जिल्ह्यात रेती तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे. अशातच नांदुरा येथे वाळू माफियांनी पोलीस पाटील, सरपंच यांना शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला असून वाळू माफियांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. जिल्ह्यात अवैध रेती तस्करी होत आहे. दरम्यान यवतमाळच्या बाभुळगाव येथील नांदुरा येथे वाळू माफियांनी गावातील लोकांना शिवीगाळ करून मारहाण केली असा आरोप यावेळी गावकऱ्यांकडून करण्यात आलाय. आज गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांना निवेदन देण्यात आले. वाळू माफियांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आम्ही खर्डा येथून, खर्डा बाभुळगाव तहसील इथून यवतमाळ इथे अधीक्षक साहेबांना निवेदन द्यासाठी आलेलो आहे. आमच्या इथे काल रात्री 7:30 वाजताची घटना आहे. रेती तस्कर, रेती चोर आमच्या इथे सतत रेती चोरासाठी येत असतात. आम्ही त्यांना नेहमी नेहमी वारंवार सांगूनसुद्धा ते नेहमीच त्यांचं ते रेती चोरणं चालू राहते. कारण शेतकऱ्यांचे जे रस्ते आहे ते खराब होत असतात आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी जे बैलबंडी आहे हे सुद्धा शेतात जाऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही त्यांना वारंवार सांगूनसुद्धा ते आमचं ऐकत नव्हते. काल अचानक पोलीस पाटील त्या ठिकाणी पोचले, पण त्यांना ते तिथे ट्रॅक्टर दिसला आणि त्यांनी पोलीस सरपंच यांना फोन केला. सरपंच तिथं पोहोचले, काही शेतकरी तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर त्यांना विचारणा केली का तुम्ही नेहमी नेहमी का आमच्या गावामध्ये येता आणि आमचे रस्ते खराब करून तुम्ही जाता. पण त्यांनी न जुमानता, आमचं कोणाचं न ऐकता तिथे आम्हाला म्हणजे पोलीस पाटील, गावातील सरपंच आणि काही शेतकऱ्याला आणि तिथे मारहाण झाली. त्या संदर्भात आम्ही काल रात्री बाभुळगाव इथे तक्रार दाखल केली आणि त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्या तस्करांनी आम्हाला दिलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी यवतमाळ इथे आलेलो आहोत.
आज आम्ही यवतमाळ येथे SP साहेबांना निवेदन करून देण्याकरता इथे आलेलो आहोत. काल रात्री आमच्या इथे एक अतिभयंकर घटना घडलेली आहे. काल आमच्या इथे सरपंच आणि पोलीस पाटलाला रेती तस्करांनी मारहाण केलेली आहे. <clears throat> फक्त आम्ही त्यांना समज द्यायला गेलो होतो की कास्तकारांचे रस्ते खराब होत आहे, तुम्ही इथून रेती नेऊ नका. पण ते कोणत्याही प्रकारे त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं नाही. तेच आमच्यावर शिरजोर होऊन काही आमच्या कास्तकारांना मारहाण केली, पोलीस पाटलाला मारहाण केली, सरपंचाला मारहाण केली. जर अशा जर घटना घडत असेल तर कायदा आणि सुव्यवस्था कुठे गेली? करिता आम्ही लगेच पोलीस स्टेशनशी संपर्क केला. ते तिथे पोहोचले, पण ते पूर्ण झाल्यानंतर पोहोचले. त्यांना वारंवार आम्ही फोन करत होतो पण त्यांचा रिस्पॉन्स काही येत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, रीतसर आम्ही तक्रार दिली. आज आम्ही SP साहेबांकडे आलेलो आहोत.